काय खायला लागलंय?
दुधाचा काला.
दूध चपाती. दूध दूध शरीराला चांगलं असतं ना आपल्या? आ?
हा.
म्हणून दूध चपाती खातो ना तू?
हा.
रोज सकाळी एक टाइम खातो ना?
हम्म.
दूध आपल्या शरीराला लहान मुलांना चांगलं असतं, म्हणून एक टाइम दूध खायचं. भाज्या ते पण फळं पण खातो ना? फळं काय काय खातो? ॲपल खातो का?
हा.
ॲपल रोज एक ॲपल खातो ना?
हा.
खातो का ॲपल?
हम्म.
हा. अजून केळी, अजून काय काय खातो?
केळी तर लय जास्त.
हा, केळी पण चांगली असते ना? मग जेवायचं असतं.
हा.
जेव मग पटापटा, जेव पटापटा.